नमस्कार. खूप जणांना प्रश्न असतो की आम्ही जे लेख लिहितो, कथा लिहितो किंवा जे पण काही लिहितो तर त्याचे शब्द संख्या कशी मोजायची, म्हणजे आपण wordcount म्हणतो तो कसा मोजायचा, तर त्याची माहिती या पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी तुम्ही कुठल्या ॲपवर लिहिताय, तर मी गुगल डॉक्सचा ऑलरेडी एक व्हिडिओ केला होता, तर गुगल डॉक्सवर आपण पाहूया की कसं करतात आधी, आणि मी आणखीन एक ट्रिक सांगणार आहे. सो तीन गोष्टी सांगणार आहे ज्याच्याने तुम्ही wordcount करू शकता. तर आता ही एक वर्ड फाईल आहे माझी, याच्यामध्ये मी सगळे फीडबॅक्स ठेवते, जे वर्कशॉपचे फीडबॅक्स वगैरे आहेत ते ठेव ठेवत असते. तर या फाईलमध्ये आपण जेव्हा इकडे जाऊ, हे बघा राईट क्लिक तुम्हाला इथे दिसत असेल, हे हे मी इकडे क्लिक केलं, तीन बटणं, आणि त्याच्यानंतर इथे पहा, इथे तुम्हाला दिसतंय wordcount. तर तुम्हाला वर्ड काउंटवर प्रेस करायचं आहे आणि इथे तुम्हाला सगळे दिसतात. हे बघा, हे बघा इथे वर्ड्स, कॅरेक्टर्स आणि कॅरेक्टर एक्सक्लुडिंग स्पेसेस. तर वर्ड्स म्हणजे हे शब्द आहेत, ही अक्षरं म्हणजे किती आहेत, आणि ह्याच्यामध्ये विथ स्पेस काढून ठेवलेली अक्षरं, म्हणजे याच्यामध्ये स्पेस काउंट केल्या नाही आहेत तिसऱ्यात, आणि याच्यात कॅरेक्टर आणि याच्यात वर्ड. तर बेसिकली आपल्याला वर्ड हवं असतं, तर ही संख्या मोजायची पाच हजार सहाशे अडोतीस. ओके, सो इथे एक कळतं, याच्यासाठी काही वेगळं ॲप वगैरे तुम्हाला लागत नाही. आणि दुसरी एक गोष्ट जी तुम्हाला दाखवता येईल मला, ती म्हणजे वेब ऑनलाईन चेक करू शकता. आता गुगल क्रोम जर मी ओपन केलं, गुगल क्रोम, तर इथे या दोन वेबसाईट आहेत. या दोन वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्याच्यात तुम्ही सहज wordcount करू शकता. तर पहिली आहे word counter dot com. So इथे मी माझा जो टेक्स्ट होता तो फक्त पेस्ट केला आहे. बघा, हा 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 एक टेक्स्ट आहे, तो पेस्ट केला आहे, आणि त्याच्या खाली पहा तुम्हाला इथे सगळं दिसेल किती वर्ड्स आहेत, सेवन्टी थ्री वर्ड्स, कॅरेक्टर एवढे आहेत, character without space, sentence, paragraph, हे सगळं कळेल. बेसिकली रीडिंग टाईम पण कळतो इथे, म्हणजे ज्यावेळेला आपण स्क्रिप्टसाठी बघतो ना की किती मिनिटाची स्क्रिप्ट हवी आहे, तर ही ही अशा पद्धतीने आपल्याला करतात कळेल. म्हणजे त्र्याहत्तर शब्दांच्या स्क्रिप्टला आपल्याला सतरा सेकंद लागतात. आता हेच जर डबल केलं, म्हणजे सपोज तुम्हाला कोणी पंधरा मिनिटाची स्क्रिप्ट लिहायला सांगितली, अर्ध्या तासाची स्क्रिप्ट लिहायला सांगितली, तर तुम्हाला इथे कळून जाईल की किती शब्द पाहिजेत. सो अशा प्रकारे तुम्हाला आयडिया येऊन जाईल. आणि दुसरी जी वेबसाईट आहे ती पण दाखवते.
ही word counter dot net. So इथे पण मी पेस्ट केलं मी जे लिहिलं आहे. आता मी सपोज काहीतरी असं लिहिते किंवा पेस्ट ही मगासारखं एक पॅरेग्राफ करू शकले असते, पण तुम्हाला पटकन दाखवते. सो इथे तुम्ही पाहिलं मी हे लिहिलं, हे किती शब्द आहेत? चार. इथे बघा आलं फोर वर्ड्स आणि कॅरेक्टर किती आहेत? Eighteen character. So अशा प्रकारे तुम्ही काउंट करू शकता आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही लिहू शकता की काय आहे. सो या दोन्ही वेबसाईटची लिंक खाली असेलच आणि गुगल डॉक्सची पण तुम्हाला पद्धत कळली. मी जनरली गुगल डॉक्स वापरते तर पटकन मला शब्दसंख्या कळून जातात. सो कशी वाटली माहिती? लाईक शेअर जरूर करा आणि अशाच माहितीसाठी इथे चॅनलला भेट द्या. Thank you.